22 एकर सौर प्रकल्पाचा गावकऱ्यांचा विरोध. येवली येथील गट नंबर 158मध्ये 22 एकरवरील होत असलेल्या सौर ऊर्जा प्रोजेक्टला गावकऱ्यांचा विरोध केला तीव्र निषेध. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील येवली या गावात सौर ऊर्जा प्रोजेक्ट होणार असल्याने येवली येथील गावकऱ्यांनी या प्रोजेक्टला विरोध केला आहे. येवली गावालगत असलेल्या 22 एकरवर हा प्रोजेक्ट होणार अशी माहिती आहे. परंतु ज्या जागेवर हा प्रोजेक्ट होत आहे त्या जागेवर बसवेश्वरांचे प्राचीन मंदिर असून या मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा आहे. श्रावण महिन्यात आणि बार्शीला येथे मोठी यात्रा भरते. निसर्गरम्य असलेल्या या ठिकाणी सौर ऊर्जा प्रोजेक्ट होत असल्याने या प्रोजेक्टला येवली येथील गावकऱ्यांनी विरोध केला आहे. तसेच सौर प्रकल्पाचे काम सुरू केल्यास गावकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलेला आहे. प्रहार न्यूज नेटवर्क, नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
कंपनीचा विरोध असो.
कंपनीचा विरोध असो.
शासनाचा विरोध असो.
शासनाचा विरोध असो.
शासनाचा निषेध असो.
शासनाचा निषेध असो.
सोलार कंपनीचा निषेध असो.
विनंती करून सुद्धा शासनाने निर्णय घेतलेला, त्याचा आमचा विरोध निषेध आहे.
निषेध आहे.
बसवेश्वर मंदिरापाशी आम्ही फॉरेस्टतर्फे इथे उद्यानाचा प्रस्तावसुद्धा दाखल केलेला आहे आणि ते मंजुरी स्तरावर आहे. ते करण्यासाठी इथं आम्हाला खूप सारी जागा लागते. त्यासाठी शासनानं आमची 158 गट नंबरमधील बसवेश्वर संस्थांच्या जागेमध्ये कुठलाही सोलार प्रोजेक्ट उभं करू नये. आम्ही ग्रामपंचायततर्फे त्यांना जे लागते गायरान, जिथं आम्हाला जमते तिथं आम्ही त्यांना दिलेलं आहे. इथं 158मध्ये कुठल्याही ते शासनाने हस्तक्षेप करू नये.
हा बसवेश्वर हा आमचा जज्जवल्य देवस्थान आहे. या परिसरामध्ये काही दिवसापूर्वी मिलिटरीला जमीन देण्याचं सरकारनं ठरवलं होतं. ते आमच्या गावचे BK Raut साहेबाला, तर त्यांनी ही जमीन स्वीकारली नाही. येत्या एका काळामध्ये एका शेतकऱ्याने नांगर धरला होता, तर ते नांगर धरल्यानंतर त्यांनी ते संध्याकाळवर ते जगू शकला नाही. असं हे आमच्या इथल्या देवाचं हे आहे.
या ठिकाणी जवळपास 1000 ते 1500 वर्षापासून बसवेश्वराचं मंदिर आहे आणि जवळपास इथं जवळपास आजूबाजूच्या पूर्ण परिसरामध्ये छोटे छोटे देवस्थानं इथं स्थापन झालेले आहेत आणि या ठिकाणी बार्शीची यात्रा भरते आणि श्रावण सोमवारमध्ये सुद्धा या ठिकाणी रोज अशी यात्रा असते दर सोमवारी एक महिना. तर त्या ठिकाणी जवळपास नांदेड जिल्हा नसून पूर्ण महाराष्ट्रातील पूर्ण जनता इथं जत्रेसाठी येत असते. आणि या ठिकाणी आता शासनाने जे काही नवीन प्लॅन इथं राबवण्याचं ठरवले, तर हे प्लॅन इथं अशा देवस्थानाच्या ठिकाणी न राबवता 158 गट नंबर हा देवासाठी पूर्ण राबलेला आहे. इथं छोटे छोटे देवस्थान आहेत, तर त्या ठिकाणी इथं अशा कुठल्याही प्रकारची शासनाची योजना न राबवता हे दुसऱ्या कोण्या ठिकाणी राबवावी अशी विनंती आमच्या गाववाल्यातर्फे आहे.
बसवेश्वर देवस्थान हे जाज्वल्य देवस्थान असून पंचक्रोशीतले हजारो भाविक इथं बार्शी यात्रेनिमित्त आणि श्रावण महिन्यात ओसंडून वाहत असते जनसमुदाय. तरी शासनाने इथला परिसराचा कुठलाही नासधूस न करण्यासाठी किंवा पर्यावरणाची हानी न करण्यासाठी पुरातत्व विभागाला पाठवून याचं महत्त्व आणि याचं पुरातत्व हे तपासून येथील जनतेच्या मागणीला न्याय द्यावा, एवढी मी विनंती करतो.
माननीय कलेक्टर साहेबाला मला या निवेदनावर एवढं सांगावंसं वाटतं. मी गजानन मारुती कंटाळे, राहणार येवली, सरपंच प्रतिनिधी. या ठिकाणी जे सोलार प्रोजेक्ट होत आहे, हे गट नंबर 158मध्ये होत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्ष आहेत, जवळपास 400-500 वर्षाचे वृक्ष आहेत आणि पुरातन प्राचीन मंदिर आहे बसवेश्वर मंदिराचं. बाजूला तळं आहे, पुन्हा बारो आहे, पुन्हा जंगम समाजाची स्मशानभूमी आहे या ठिकाणी. आणि एवढं हे असतानासुद्धा कलेक्टर साहेबांना आम्ही 15/4/2024ला आम्ही विनंती अर्ज केला होता की बाबा, इथं कुठलेही सोलार प्रोजेक्ट तुम्ही इथे राबवू नका. आमच्या गावामध्ये 71 नंबर गायरान आहे, त्या ठिकाणी शेतकरी पण द्यायला जागा तयार आहेत आणि आम्ही पण दिली आहे तिथं ऑलरेडी 14 ते 15 एकर. पण या ठिकाणी तुम्ही 158मध्ये करू नका, ही आमची कळकळीची विनंती आहे. आपण जर प्रोजेक्ट हे रद्द करावा, या माध्यमातून, या निवेदनामधून आपल्याला करतो, एवढीच विनंती.
हे बसवेश्वराचं मंदिर इथलं हे 1000-1500 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आजकालचं मंदिर नाही, पौराणिक मंदिर आहे. इथं जे सर्व गायरान जे जमीन आहे, इथली देवाची वस्ती आहे. याच्यामध्ये जागोजाग देवाचे मांडलेले आहेत, इथं ठिकाण आहे इथं जागोजाग. याच्यामध्ये त्याच्यासाठीच आहे की इथं हे वनीकरण ह्याच्यामध्ये इथं ना होऊन खराब होऊ नये आणि इथं दुसरं कोणतं काही इथं येऊ नये, अशी आमची इच्छा आहे इथं.
आम्ही येवली येथील रहिवासी असून आमच्या गावातलं हे देवस्थान जे आहे ते फार पुरातन काळातलं आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या अगोदरच्या काळातलं हे मंदिर आहे. त्याच्या या घंट्यावर फसलीमधल्या काही तारका आहेत इथल्या आणि इथले जे झाडं किंवा इथलं निसर्गरम्य वातावरण आहे ते हजारो वर्षापूर्वीचे झाडं आहेत. आता हे जर सगळी कटाई होऊन जर या ठिकाणी जर सगळं साम्राज्य तुमच्या या लोखंडाचं जर होत असेल तर या आमच्या धार्मिक स्थळाचं हे एक प्रकारचं उद्ध्वस्त केल्यासारखं होणार आहे. तरी शासन जरी करत असेल तर आम्ही इथली जनता किंवा या पंचक्रोशीतले हे जे आमचे 10 गावं जे आहे हे इथलं होऊ देणार नाहीत. इथं काही जरी वातावरण झालं तरी फार इथं वेगळ्या पद्धतीनं मग आम्हाला विरोध करावा लागेल. तसं तर कोर्टामध्ये जायचा सगळ्या आमच्या जनतेचा, आमच्या गावकरी मंडळीचा आणि परिसरातल्या लोकांचा प्रयत्न चालू आहे. भोवतालच्या सगळ्या गावातल्या ग्रामसभेचे पूर्ण ठराव घेऊन आम्ही कलेक्टर साहेबाला विनंती करणार आहोत की करू नका म्हणून हात जोडून. आणि विनंती करूनही जर हे जर होत असेल तर मग आता रस्त्यावर उतरण्याची तयारी आमची सगळ्याचीच आहे.